एक ऑगस्ट दोन हजार चौदाला तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती केली. आता या गोष्टीला दहा वर्ष झालीत, मात्र त्यानंतर महाराष्ट्रात एकही नवा जिल्हा झालेला नाहीये. दोन हजार अठरा मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना नवे बावीस जिल्हे व एकोणपन्नास तालुक्यांचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. त्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समितीही स्थापन झाली होती. त्यात त्यावेळचा Ahmednagar जिल्हाही होता. मात्र गेल्या सहा वर्षापासून ही मागणी धूळ खात पडून होती. जिल्ह्याचं ठिकाण ठरत नसल्याने हा प्रश्न मागे पडला. मात्र आता अचानक पुन्हा अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन होईल अशा चर्चा सुरू झाल्या. अहिल्यानगर जिल्हा विभाजनाचा नेमका प्रश्न काय? कुणी केली पहिली मागणी? जिल्हा विभाजनाला खर्च किती येतो? इतिहास नेमका काय? का होते ही मागणी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये सोनई, तालुका नेवासा येथे एका कार्यक्रमात जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर हा नवीन जिल्हा तयार करण्याची घोषणा केली होती. झालं तेव्हापासून हा प्रश्न चर्चेत आला. त्यानंतर नगर जिल्ह्याचं विभाजन करावं यावर नगरच्या सर्व नेत्यांचे एकमत झालं. मात्र मुख्यालयावरून वाद सुरू झाला. श्रीरामपूर, संगमनेर आणि शिर्डी यांच्यात स्पर्धा सुरू झाली. पुढे हा वादाचा विषय ठरल्याने राजकीय नेते या प्रश्नाला सोयीस्कर बगल देत राहिले. आघाडीच्या सरकारमध्ये असे राजकीयदृष्ट्या संवेदनशील प्रश्न हाताळणे शक्य नव्हते. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यात आले. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आणि नंतरही हा मुद्दा चर्चेत आला. तत्कालीन पालकमंत्री राम शिंदे यांनी जिल्हा विभाजनात रस दाखवला. आधी विभाजन नंतर नामांतर अशी भूमिका घेत त्यांनी विभाजनासाठी आठशे कोटींचा प्रस्तावही तयार केला. तेव्हा अहिल्यानगर आणि साईनगर हे दोन जिल्हे करण्याचे प्रयत्न सुरू झाले. मात्र मुख्यालयाच्या मागणीसाठी ठिकठिकाणी कृती समित्या तयार झाल्या आणि हा मुद्दा पुन्हा मागे पडला. श्रीरामपूर जिल्हा व्हावा ही पहिल्यापासूनची मागणी होती. आर टी ओ, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, जिल्हा सत्र न्यायालय अशी महत्त्वाची कार्यालये श्रीरामपूरला झाली. त्यामुळे श्रीरामपूरचा दावा बळकट होत गेला. परंतु आघाडी सरकारच्या काळात बाळासाहेब थोरात हे अनेक वर्ष महसूल मंत्री राहिल्याने संगमनेर हेच नव्या जिल्ह्याचं मुख्यालय व्हावं अशी मागणी पुढे आली. मात्र त्यानंतर त्यांचे सरकार गेल्यावर मंत्री झालेल्या राधाकृष्ण विखेंनी सोंगट्या फिरवल्या. शिर्डीतील शेती महामंडळांची जागा अन्य कारणांसाठी वापरण्यास त्यांच्या काळातच परवानगी मिळाली. उत्तर भागातील तालुक्यांसाठीचे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डीत मंजूर करण्यात आले. शिर्डी विकासाचा आराखडा तयार करण्यात आला. विमानतळ, रेल्वे आणि आता समृद्धी महामार्ग असल्याने शिर्डीचे महत्त्व वाढत गेले आणि शिर्डी हेच नव्या जिल्ह्याचे मुख्यालय म्हणून पुढे आले.
जिल्हा विभाजन करायचं म्हटलं तर सुमारे साडेतीनशे कोटींचा खर्च येतो. हा खर्च पाहता व जिल्हा विभाजनाच्या वाढलेल्या मागण्या पाहता युती सरकारने जिल्हा विभाजनाचा विषय काहीसा मागे टाकल्याचे दिसले. त्याऐवजी नव्या तालुक्यांच्या निर्मितीचा मुद्दा समोर आला. एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात नव्या तालुक्यांचा मुद्दा चर्चेत आला. काँग्रेसच्या नाना पटोले यांनी त्यावेळचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांना हा तारांकित प्रश्न विचारला होता. त्यावर उत्तर देताना विखे म्हणाले होते, नवीन जिल्ह्याच्या निर्मिती संदर्भात कोणतंही धोरण आज शासनासमोर नाहीये. जिल्हा निर्मितीसाठी येणारा प्रचंड खर्च तसंच मुख्यालयाचं ठिकाण यावरून होणारे वाद असे अनेक प्रश्न यामध्ये येतात. पण जिल्हा निर्मिती संदर्भातला तसा काही प्रस्ताव शासनासमोर नाहीये. विखे यांच्या या उत्तरानंतर जिल्हा विभाजनाचा प्रश्न मागे पडला. त्याऐवजी महाराष्ट्रात नवे एकोणपन्नास तालुके होतील अशा चर्चा सुरू झाल्या. त्यात नेवासा तालुक्यातील घोडेगाव, पारनेर तालुक्यातील सुपा अशा नव्या तालुक्यांची चर्चा वाढली. मात्र लोकसभा व त्यानंतरची विधानसभा निवडणूक असल्याने ही चर्चाही पुन्हा मागे पडली. साधारण साठ किलोमीटरच्या अंतरावरील गावांना नवा तालुका देण्याची सरकारची ही योजना थंड बस्त्यात गेली. मात्र आता नव्या सरकारचा शपथविधी झाल्याने व पुन्हा महायुती सरकार आल्याने अहिल्यानगर जिल्ह्याच्या विभाजनाची चर्चा पुन्हा सुरू झाली. विखेंकडे महसूलऐवजी जलसंपदा मंत्रिपद आल्याने श्रीरामपूर, शिर्डी व संगमनेर या तीन तालुक्यांचा मुख्यालयासाठीचा दावा पुन्हा जोर धरू लागला आहे. नव्या मंत्रिमंडळात यावर्षी अहिल्यानगर जिल्ह्याची अहिल्यानगर व साईनगर अशी विभागणी होईल अशा अपेक्षा वाढल्या आहेत. नवीन जिल्हा झाल्यास कोणते मुख्यालय व्हावे असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.